आज लेक्चर शेळके सर की गीते सर? चला, आवाज येतोय का एकदा सांगा बरं. Are you listening? आवाज येतोय का सांगा एकदा. Okay, good evening, very good evening. येतोय? चला, हो येतोय, बर बर. चला, नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेतील आणि अखंड भारतातील माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. गेल्या सतरा वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी कार्यरत करत असताना, शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन करत असताना, पुस्तकाच्या रूपानं लेखन करत असताना सर्व स्पर्धा परीक्षांचा पाया काय असावा, या स्पर्धा परीक्षांमध्ये सहजासहजी अतिशय चांगल्या पद्धतीनं कमी वेळेत कमी कष्टामध्ये अचूकरित्या यश कसं मिळवता येईल यावर संशोधन करत असताना एक महत्वाची गोष्ट सापडली की बेसिक शालेय लेव्हलला स्पर्धा परीक्षेचा पाया पक्का व्हायला पाहिजे. शालेय लेव्हलला स्पर्धा परीक्षेची तयारी आणि त्या शालेय लेव्हलला स्पर्धा परीक्षेचा बेस माहिती असायला पाहिजे. आणि म्हणून आजपासून तुम्हाला सातत्यानं सातत्यानं एक दिवसभरातून आपलं नऊ वाजताचं लेक्चर हे आपलं स्पर्धा परीक्षेचं असणारे, जीएसचं असणारे स्पेशली, मात्र आठ ते नऊ दररोज रात्री आठ ते नऊ या वेळेला तुम्हा सर्वांना स्पर्धा परीक्षेची अपडेट महाराष्ट्रातल्या, भारतातल्या मराठी माध्यम, हिंदी माध्यम, इंग्लिश माध्यम या सगळ्या मीडियमच्या स्कॉलरशिपची अपडेट तुम्हाला मिळणार आहे आठ ते नऊ या वेळेला. ओके, आणि ही सगळी अपडेट दोन हजार चौदा पासून या स्कॉलरशिप क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे आमचे मित्र स्कॉलरशिप क्षेत्रामध्ये ज्यांनी फार मोठं काम केलंय, फार मोठं यश मिळवलंय, असे आमचे मित्र प्राध्यापक श्री नवनाथ गीते सर तुम्हाला देणार आहेत. मी त्यांना विनंती केली की सर, या सगळ्या गोष्टी तुम्ही जे अकॅडमी चालवता, तुम्ही हे जे सगळे करता, मात्र आमच्या युट्यूबच्या, आमच्या ऍप्लिकेशनच्या, व्हॉट्सॲप, टेलिग्रामच्या ग्रुपच्या माध्यमातून जोडले गेलेल्या सर्व घरांमध्ये सगळ्या प्रकारच्या लहान मुलांना या स्कॉलरशिपची सगळी माहिती मिळावी की काय आहे स्कॉलरशिप आणि काय त्याचे फायदे आहेत. त्यांनी ती विनंती मान्य केली आणि आपल्या विनंतीला मान मान देऊन त्यांनी आजपासून हे शेड्यूल सुरू केले. आजपासून आपल्या युट्यूब चॅनलला दररोज रात्री आठ ते नऊ स्कॉलरशिपची अपडेट, सर्व परीक्षांची माहिती तुम्हाला मिळत जाणार आहे. आणि आज या अपडेटचा हे पहिलं लेक्चर आहे आणि या पहिल्या लेक्चरमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या माध्यमातून आपण खूप मोठं काम करणार आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रत्येक शालेय विद्यार्थ्यापर्यंत या स्कॉलरशिपची सर्व माहिती आपण पोहोचवणार आहोत. चला तर, खूप चांगली सुरुवात आहे, खूप चांगल्या हेतूने आहे आणि सुरुवात आपण अतिशय आत्मविश्वासपूर्वक स्वच्छ हेतून चांगल्या कामासाठी आपण करत आहोत. आणि त्यामुळं अंतकरणात एक गोष्ट आवर्जून येते, काय? अभी ना पूछो हमसे हमारी मंजिल कहाँ है, अभी ना पूछो हमसे हमारी मंजिल कहाँ है, अभी तो सिर्फ चलने का इरादा किया है, ना हारे है ना हारेंगे, ये किसी और से नहीं, हमने खुद से वादा किया है. यानंतर आमचे परम मित्र आदरणीय गीते सर, धन्यवाद.
Thank you sir. माननीय शेळके सरांनी आत्ता जे काही तुमच्या समोर सांगितलं की शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता चौथी ते दहावी महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टींच्या अपडेट्स ज्या आहेत त्या आपण देणार आहोत. मी पुन्हा एकदा सर्वांचं, सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं शेळके मास्टरमाइंड अकॅडमी आणि मास्टरमाइंड स्कॉलरशिप अकॅडमी या प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. मी प्राध्यापक नवनाथ गीते, शालेय स्पर्धा परीक्षा आणि इयत्ता चौथी ते दहावी रेग्युलर अकॅडमिक सब्जेक्ट्स या सर्व गोष्टींमध्ये आपण सातत्याने काम करत आहोत.
आणि एक गोष्ट आहे की आज जे करतील शालेय स्पर्धा परीक्षांची तयारी, आज जे करतील शालेय स्पर्धा परीक्षांची तयारी तेच घडतील उद्याचे प्रभावी अधिकारी. आणि म्हणूनच आपल्यासोबत संवाद करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण आज ज्या काही स्पर्धा परीक्षा पाहतोय या सगळ्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, मग यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, स्टाफ सिलेक्शन असेल, पोलीस भरती असेल, महसूल मधल्या वेगवेगळ्या परीक्षा असतील, जिल्हा परिषद शिक्षक भरती असेल, इतर सर्व प्रकारच्या भरती असतील, तर या सर्व भरती ज्या आहेत, ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, याचा पाया नेमकं कुठे बनवला जातो, याची पायाभरणी जी आहे, याचा बेस जो आहे, याची सुरुवात जी आहे ती कुठे केली जाते. असं म्हटलं जातं की well begun is half done, की चांगली सुरुवात हा एक चांगला उत्तम शेवट असतो. आणि म्हणूनच ही सुरुवात जी आहे ती आपल्याला बेसिक आणि ह्या ह्या शालेय जीवनामध्ये करणं आवश्यक आहे. जर या स्पर्धा परीक्षा आपण बघितल्या तर या स्पर्धा परीक्षा तेच विद्यार्थी क्रॅक करतात ज्यांनी शालेय जीवनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेतला होता. जर या शालेय स्पर्धा परीक्षा आपण वेगवेगळ्या बघितल्या तर शासकीय शालेय स्पर्धा परीक्षा कोणत्या? महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे इयत्ता पाचवी आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस परीक्षा, सी बी एस ई तर्फे केंद्र शासनातर्फे घेतली जाणारी पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा, सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षा आणि इतर खाजगी संस्थांतर्फे घेतल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रज्ञाशोध परीक्षा, मग त्यामध्ये मंथनची असेल, गुरुकुल एज्युकेशन सोसायटीतर्फे घेतली जाणारी गुरुकुल प्रज्ञाशोध असेल, हेडगेवार प्रतिष्ठानतर्फे घेतली जाणारी हेडगेवार असेल, या वेगवेगळ्या इतर आणि इतर ह्या सर्व प्रज्ञाशोध परीक्षा ज्या आहेत या सुद्धा शालेय स्पर्धा परीक्षा आहेत. मग यामध्ये पाचवी शिष्यवृत्ती, आठवी शिष्यवृत्ती, पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा, आठवी एन एम एम एस परीक्षा, सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षा आणि इतर प्रज्ञाशोध परीक्षा, या शालेय स्पर्धा परीक्षा आणि या स्पर्धा परीक्षा ह्या आपल्या समोर आहेत.
मग पुढचा मुद्दा हा आहे की या सर्व स्पर्धा परीक्षामध्ये जेव्हा आपण विद्यार्थी बसवतो, पहा आपण पालक म्हणून किंवा शिक्षक म्हणून जेव्हा आपण विद्यार्थी या परीक्षांना बसवतो, बऱ्याच वेळा काय होतं की त्या विद्यार्थ्याला कमी मार्क्स पडतात. मग कमी मार्क्स पडल्यानंतर आपल्याकडे एक फंड आहे, त्याला काहीतरी तुलना करायची, कोणाबरोबर तरी त्याची तुलना करायची की तुला याच्यापेक्षा कमी पडले, ह्या विषयामध्ये तर तुला प्रॅक्टिसमध्ये चांगले पडत होते, मग तुला फायनलची ज्यावेळेस परीक्षा झाली त्यावेळेस त्यामध्ये कमी का मार्क्स आले? तर मला असं वाटतं ह्या गोष्टी आपण या ठिकाणी चुकीच्या करत आहोत. कारण या परीक्षामधून आपला मुख्य उद्देश हाच आहे की हे जे आपल्या डोळ्यासमोर आहे उद्याचं हे जे करिअर आहे, या करिअरचा पाया आपण करतोय. आणि मग हा करिअरचा पाया करत असताना काही चुका होऊ शकतात. हा होमी भाभा सी व्ही रमनची परीक्षा आहे, मी इतर म्हटलं या सगळ्या स्पर्धा परीक्षा, शालेय स्पर्धा परीक्षा सर्व, आणि मग एक करिअर म्हणून पुढच्या सर्व स्पर्धा परीक्षा. मग जेव्हा आपल्याला या आपल्या छोट्या पाल्याला जेव्हा कमी मार्क्स पडतात आणि त्याची तुलना आपण इतरांबरोबर करतो, त्यावेळेस मला असं वाटतं की त्याला आणखी प्रयत्न करण्यासाठी मोटिवेट करणं आवश्यक आहे. डिमोटिवेट करून त्या ठिकाणी चालणार नाही. त्याला आपल्याला एक ऊर्जा देणं आवश्यक आहे. त्याला जर आपण आणखी असं म्हटलं की लक्ष तुझं जे आहे ते आपल्याला पुढचं दाखवायचं आणि म्हणून आपण त्याला मोटिवेट करू शकतो की लक्ष न ओझल होने पाए कदम मिलाकर चल, अरे लक्ष न ओझल होने पाए कदम मिलाकर चल, अरे सफलता तेरी कदम चुमेगी आज नहीं तो कल, आज नहीं तो कल. मग हे जर आपण मोटिवेट करत राहिलो तर विद्यार्थी पाचवीला स्कॉलरशिप देईल, पाचवीला नवोदय देईल, पुढे गेला पुन्हा आठवीला स्कॉलरशिप देईल, पुन्हा एन एम एम एस देईल, त्याच्यामध्ये ते मोटिवेशन कायम राहील. आणि हेच आपल्याला करायचे. या प्रोजेक्टच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये आपण शालेय स्पर्धा परीक्षा आणि इयत्ता चौथी ते दहावी मध्ये होत असलेल्या विविध उपक्रम आणि त्या सगळ्या गोष्टींची माहिती जी आहे ती आपण पोहोचवणार आहोत. आणि तीच जागृती आपल्याला विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि सर्वांमध्ये करायची आहे. बरं, पुढचा मुद्दा आपल्यासाठी आहे की की या स्पर्धा परीक्षा देऊ पण आपल्या मुलांना आपण बसू पण हरकत नाही, पण सर मग विषय कोणते असतात?
ह्या विषयांची तरी माहिती आपल्याला पाहिजे. जर कॉमनली आपण विषय बघितले तर मी आता कोणत्या शालेय स्पर्धा परीक्षेला कोणता विषय असं नाही सांगणार, सगळ्या शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये कोणते विषय आहेत असं सांगणार आहे. मराठी शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये आहे का? तर आहे. मराठी शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये आहे का? तर आहे. मराठी युपीएससी, एमपीएससी आणि तर सर्व स्पर्धा परीक्षामध्ये आहे का? तर आहे. इंग्लिश शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये आहे का? तर आहे. आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये तर आहेच. अंकगणित किंवा गणित, बुद्धिमत्ता चाचणी, रिझनिंग आणि सामान्य ज्ञान जे शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये फक्त आठवी जी एन एम एम एस ची परीक्षा आहे, सॅटचा जो पेपर आहे स्कोलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, शालेय क्षमता चाचणी, ज्याच्यामध्ये समाज अभ्यास आणि सामान्य विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि सामान्य विज्ञान हे जवळजवळ पस्तीस मार्कांना समाज अभ्यास आणि पस्तीस मार्कांना सामान्य विज्ञान असे सत्तर प्रश्न जवळजवळ सामान्य ज्ञानावर आहेत आठवी एन एम एम एसच्या परीक्षेमध्ये. आणि इकडे जी एस जनरल स्टडीज जे सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला दिसतं. म्हणजे एकंदरीत आपण या विषयांकडे जर बघितलं आपण सर्वांनी तर विषय पण सारखे आहेत. मग बदल काय आहे? तर प्रश्नांच्या काठिण्य पातळीचा थोडासा बदल आहे. मग बारकाईने विचार करा सर्व पालक, शिक्षक, आपण सर्वांनी, की जर आपण आत्ता असं म्हटलं जातं की एक थेंब जर दगडावर पडला तर त्या दगडाला अजिबात खड्डा पडत नाही, पण तोच थेंब जर त्या दगडावर सातत्याने पडत असेल तर त्या दगडाला देखील खड्डा पडतो. आणि म्हणून पुन्हा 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 शालेय स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून जर आपण या विषयांचं रिपिटेशन केलं, यामधल्या टॉपिकचं रिपिटेशन केलं, तर आपण इनडायरेक्टली आपण ही तयारी करतोय. आज आपण लढाईची तयारी करतोय, पण ऑटोमॅटिकली युद्धाची तयारी होत आहे. छोट्या छोट्या लढाया करून आपली मुलं युद्धासाठी तयार होत आहेत. आणि उद्याचा जो महासंग्राम आहे, त्याच्या आयुष्याचं जे उज्ज्वल असं भविष्य आहे ते याच ठिकाणी आणि या परीक्षा त्याचं भविष्य घडवू शकतात. मात्र त्याला एक विश्वास देणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे.
आणि आता आपण यापुढे दररोज या ज्या काही स्पर्धा परीक्षा तुम्हाला दाखवल्या, ह्या प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये त्या परीक्षेचं स्वरूप काय असतं, कोणते विषय असतात, कोणते घटक उपघटक असतात, याची आपण एका एका परीक्षेची दररोज चर्चा करणार आहोत. फक्त विद्यार्थ्यांना आपल्याला विश्वास देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हा विश्वास जो आहे तो जर आपण आज द्यायला सुरुवात केली तर आपले विद्यार्थी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास येईल आणि तेच त्यांच्या जीवनाचे शिल्पकार होतील. आपण कोण आहोत? आपण मार्ग दाखवणारे आहोत. मग आपण शिक्षक असो किंवा पालक असो, आपण मार्ग दाखवणारे. आपल्याकडे सगळं असतं, पण काही वेळा विद्यार्थी ऐकत नाही, आपला पाल्य आपला ऐकत नाही. आणि म्हणून आपण मार्ग दाखवण्याचं काम करणार आहोत. असं मी विद्यार्थ्यांना कायम सांगतो की ना ना तू जमीन पैदा कर, ना तू आसमान पैदा कर, ना तू जमीन पैदा कर, ना तू आसमान पैदा कर, मांगने से कुछ नहीं मिलता, तू अपने आप में विश्वास पैदा कर. की मागून काही मिळत नाही आयुष्यामध्ये. जर तू स्वतः तयारी केली जीवनामध्ये लढण्याची, जिंकण्याची आणि पुढे जाण्याची, तर आयुष्यामध्ये तुझं आयुष्य तूच उभं करू शकतोस. Thank you. पुन्हा भेटूया आपण याच प्रकारे या सिरीजमध्ये आणि महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये शालेय स्पर्धा परीक्षा आणि चौथी ते दहावी अकॅडमिक्स असू द्या आणि सगळ्या प्रकारचे उपक्रम असू द्या, याबद्दलच्या सर्व अपडेट्स आपण देणार आहोत. Thank you, thank you.